नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेती कर्ज व शेती कर्जाच्या पुनर्गठनाबाबत महाराष्ट्र शासन म्हणजेच सहकार, पणन आणि वस्त्र उद्योग विभाग यांच्याकडून काही हालचाली सुरू झालेल्या दिसत आहेत. म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत काही निर्णय घेण्याकरिता महत्त्वाचा डेटा गोळा करण्याचे काम सुरू झालेले आहे. या अनुषंगाने काल म्हणजेच 26 नोव्हेंबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाच्या सहकार, पणन आणि वस्त्र उद्योग विभागाकडून याबाबतीचा शासन निर्णय म्हणजेच एक परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. हे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे. मागच्या आपल्या ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीच्या दृष्टिकोनातून शासनाने वेळोवेळी जे शासन निर्णय निर्गमित केलेले आहेत, जसं की 10 ऑक्टोबर 2025मध्ये काही गाईडलाईन्स दिलेल्या होत्या. आपत्ती व्यवस्थापन असेल, नुकसान भरपाई असेल, पीक नुकसान असेल किंवा पशुधन हानी असेल, मनुष्यहानी असेल, घर पडझड असेल, याबाबत जे वेगवेगळे शासन निर्णय निर्गमित झाले होते, याचाच एक भाग म्हणून शेतकरी यांच्या कर्ज माफी किंवा शेतकऱ्यांच्या कर्जाचे पुनर्गठन करण्यासाठी एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. तर तो निर्णय काय आहे आणि शेतकऱ्यांसाठी तो कितपत फायदेशीर आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी शेतकरी बांधवांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या रेड कलरच्या सबस्क्राईब या बटनला क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवरती शेती रिलेटेड शेतकरी बांधवांच्या योजनांबाबत जे व्हिडिओज पब्लिश होतात ते आपणास त्वरित नोटिफाय होतील. चला तर मग क्विकली जाणून घेऊयात सहकार, पणन आणि वस्त्र उद्योग विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडून काल निर्गमित झालेलं परिपत्रक काय आहे आणि ते शेती पिकाच्या कर्जमाफीसाठी कितपत फायदेशीर आहे किंवा त्यामध्ये काय प्रयोजन केलेलं आहे शेती कर्जमाफीचं. तर आपण पाहताय, विषय असा आहे, सन 2025मध्ये राज्यातील अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित तालुक्यातील गावातील शेतकऱ्यांच्या सहकारी पीक कर्जाचे पुनर्गठन व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगितीबाबत हा शासन निर्णय परिपत्रक काल म्हणजे 26 नोव्हेंबर 2025 रोजी सहकार, पणन व वस्त्र उद्योग विभागाकडून निर्गमित केलेलं आहे. तर प्रत्यक्ष परिपत्रक काय आहे हे समजून घेऊयात.
राज्यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन पूर परिस्थिती उद्भवलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे शेतीपीक, शेतजमीन यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून पशुहानी, मनुष्यहानी होणे, घरांची पडझड होणे, पुरांमुळे गावातील बाधितांना स्थलांतरित करणे याकरिता आपदग्रस्तांना दुष्काळ सदृश परिस्थितीत लागू असणाऱ्या सवलती देण्याबाबत महसूल व वन विभागाने दिनांक 10/10/2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता दिली आहे. त्यामध्ये सहकार विभागाशी संबंधित खालील सवलतींचा समावेश आहे. सहकारी कर्जांचे पुनर्गठन करणे, म्हणजेच हा शेती पिकाच्या कर्जमाफीशी संबंधित विषय असणार आहे. याचबरोबर जो दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे शेतीशी निगडीत कर्जांच्या वसुली स्थगिती 1 वर्षासाठी देणे. हा या परिपत्रकाचे दोन मुद्दे मुख्यत्वे आहेत. आता पुढे समजून घेऊयात. महसूल व वन विभाग शासन निर्णय दिनांक 10/10/2025 मध्ये नमूद अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित झालेल्या तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांना उपरोक्त सवलत लागू करण्यात यावी. बाधित तालुक्यांच्या सर्व गावातील बाधित शेतकऱ्यांच्या अल्पमुदत कर्जाचे मध्यम मुदत कर्जात रूपांतरण व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगितीबाबत राज्यस्तरीय बँकर्स समिती म्हणजेच SLBC, Maharashtra राज्य सहकारी बँक लिमिटेड, त्याचप्रमाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांनी म्हणजेच आपल्या ज्या DCC bank आहेत प्रत्येक जिल्ह्याला, त्यांनी आवश्यक ती कार्यवाही करावी. या शासन परिपत्रकाची अंमलबजावणी काटेकोरपणे करण्यात येईल याची सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांनी दक्षता घ्यावी. तर हे अशा पद्धतीचं एक परिपत्रक काल सहकार विभागाकडून निर्गमित करण्यात आलेलं आहे शेतकऱ्यांच्या हितासाठी. तर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल, नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. Motivational Mahesh, धन्यवाद.